नमस्कार. अधोक्षज आणि गोपाळमध्ये खूपच टोकाचा वाद झालेला असतो. त्यामुळे दिग्रसकरांच्या घरात खूपच भयानक वातावरण असतं. व्यंकू महाराज म्हणत असतात, अरे काय चाललंय तुमचं? लहानपणी एखाद्याला जर का लागलं तर तुमचा जीव चुटपुटायचा आणि आता मात्र तुम्ही एकामेकाच्या उरावर बसताय. अरे गोपाळ, जरा तरी विचार कर, लहान भाऊ आहे तो तुझा. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, व्यंकट काका जाऊ देत, गोपाळ दादा आता खूपच बदललाय. येता जाता माझ्या इंदूबद्दल नाही नाही ते बोलत असतो, पण त्याला एक गोष्ट कळत नाही, ज्या इंदूबद्दल तो बोलतोय तीच इंदू त्याची बेस्ट फ्रेंड होती एकेकाळी. मान्य आहे त्यांच्यात जे काही असेल, पण ते संपलंय ना, त्यामुळे तिच्या चारित्र्यावरती त्यांनी असे शिंतोडे उडवायचे नाहीत. माझा मोठा भाऊ आहे म्हणून मी त्याची प्रत्येक गोष्ट ऐकेन तर हे असं होणार नाही. हे ऐकल्यानंतर व्यंकू महाराज म्हणतात, अधोक्षज अधोक्षज, अरे तुझं सगळं पटतंय बाळा मला, पण तू तरी शांतता घे. तेव्हा अधोक्षज बोलतो, कशी शांतता घेऊ? शांतता मला जमणार नाही. व्यंकट काका का तुला समजत नाहीये? मी काय याचं ऐकून घ्यायचं? प्रत्येक वेळेला यांनी जसंच्या तसं वागायचं आणि मी मात्र त्याला तोडीस तोड उत्तर सुद्धा द्यायचं नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ तुझं चुकलंच. गोपाळ तुमच्यात जे काही होतं ते संपलंय ना सर्व. अरे तू पुढे सुद्धा गेलायस आयुष्यात, तुझ्या आयुष्यात आता श्रीकला आले, तिचा विचार कर, तू मागच्या आठवणी कशाला उखरून काढतोस? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, तुम्ही तर गप्पच बसा, या सर्व गोष्टींसाठी तुम्हीच कारणीभूत आहात. कितीही काही म्हटलं ना तरी सुद्धा मला आता या गोष्टी वाढवायच्या नाहीत. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, गोपाळ दादा खरं सांगायचं तर जरा विचार करून वागत जा, आणि मला तर आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. प्लीज या विषयावरती आता वाद घालू नकोस गोपाळ दादा, प्लीज. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. तर इकडे इंदू मंदिरात आलेली असते, त्याच वेळेला मोठ्या बाई सुद्धा तिथे आलेले असतात आणि मोठ्या बाई इंदूला बोलतात, बघितलंस काय झालं ते घरात? हे सर्व तुझ्यामुळे झालंय, तू जबाबदार आहेस या सर्व गोष्टींसाठी. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी जबाबदार आहे? अहो जरा विचार करून बोला मोठ्या बाई, हे घरात जे काही चाललंय ना ते खूपच भयानक आहे, पण त्यासाठी मी सून जबाबदार नाही, तर या घरातील सूनच जबाबदार आहे ती पण मी नसून श्रीकला आहे. मोठ्या बाई मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करते, प्लीज समजून घ्या.
मोठ्या बाई, तुमचं वागणं चुकतंय, पण तुम्हाला मात्र कळत नाही. या घरच्या करता करवीत आहात ना मोठ्या बाई तुम्ही, मग तुम्ही का समजून घेत नाही आहात मोठ्या बाई? प्लीज समजून घ्या आणि विषय सोडवायला मला मदत करा. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, ए गप्प बस, तुझी ही नाटकं बंद कर. तेव्हा इंदू बोलते, नाटकं नाटकं मी नाही करत आहे, ही सगळी नाटकं करते श्रीकला. आजपर्यंत जे झालं नाही ते झालं. गोपाळने अधोक्षजवरती हात उचलला. ज्या अधोक्षजला जरासं खरचटलं तरी गोपाळचा जीव चुटपुटायचा, त्या गोपाळने आज मात्र अधोक्षजला मारताना सुद्धा विचार केला नाही. मोठ्या बाई, तुम्हीच विचार करा, हे सर्व कसं काय घडतंय? तर हे सर्व श्रीकलामुळे घडतंय. श्रीकलामुळेच या घरातील सगळ्या गोष्टी बिघडतायत. श्रीकला आली, घरात चोरी झाली. श्रीकला आली, आपल्या घराला वाळवी लागली. श्रीकला आली, घरात भांडणं झाली. श्रीकला आली, गोपाळ अचानकपणे विठुरायाच्या मंदिरात आला. मोठ्या बाई, या गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत की नाही तुम्हीच बघा. तेव्हा मात्र मोठ्या बाई विचार करत असतात. तेव्हा इंदू मोठ्या बाईंचा हात हातात घेते आणि मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई, मला तुमची गरज आहे. मोठ्या बाई, प्लीज त्या श्रीकलाला घराबाहेर काढा, ती आपल्या घराला लागलेली कीड आहे, कीड. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरावे काय आहेत तुझ्याकडे आणि मी कोणत्या जोरावरती तुझ्यावरती विश्वास? तेवढ्यात विंजे सरकार म्हणतात, सासूबाई माझ्यावरती तर विश्वास ठेवाल ना? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, जावई बापू तुम्ही, अहो काय बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, सासूबाई त्या श्रीकलावरती मला सुद्धा डाऊट आहे, ती श्रीकला या घराच्या लायकीची नाही. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, नाहीतर या गोष्टी भयानक घडतील आणि तुम्ही जर का असं वागलात ना तर खूपच भयानक भयानक वातावरण निर्माण होईल. प्लीज मोठ्या बाई असं करू नका. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही काय बोलताय ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? जरा विचार करून बोला. खरंच मला तुमच्या वागण्याचा ना अर्थच कळत नाही. तेव्हा विंजे सरकार म्हणतात, आता कळेल ना. आणि विंजे सरकार श्रीकलाच्या बाबतीतल्या गोष्टी मोठ्या बाईंना सांगत असतात. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई म्हणतात, त्या श्रीकलाची एवढी हिंमत, तिची हिंमतच कशी झाली माझ्या घरात हे सर्व करायची? पण आता मात्र मी शांत बसणार नाही. इंद्रायणी चल, ती तिची रत्नामाई कुठे आहे ना तिला आणूया. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई चला. आणि मोठ्या बाईंचा हात धरून ती रत्नाच्या इथे नेते. तेव्हा रत्ना काळी जादू करत असते, काहीतरी तंत्रमंत्र बनवत असते. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई हाक मारतात, ए रत्ना इकडे ये, समोर ये.
तेव्हा मात्र रत्ना बोलते, कुणाची एवढी हिंमत झाली की माझ्या या साधनेत त्यांनी मुद्दामून खोळंबा केला? तेव्हा मात्र मोठ्या बाई कसलाही विचार न करता रत्नाच्या सनसनीत कानाखाली मारतात. तेव्हा रत्ना चांगलीच घाबरलेली असते. रत्ना बोलते, कोण आहात कोण तुम्ही? तेव्हा इंदू बोलते, या आनंदीबाई अंताजी दिग्रसकर, म्हणजे तुमच्या श्रीकलाच्या चुलत मोठ्या सासूबाई. तेव्हा मात्र रत्ना बोलते, काय तुम्ही श्रीकलाच्या चुलत सासूबाई? अहो खरंच मला माफ करा, मी तुम्हाला ओळखलं नाही. या या, बसा बसा ना. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुझ्या तिथे आदरातिथ्य करण्यासाठी मी आले नाही, तुझं खरं रूप पाहण्यासाठी मी आले आणि ते खरं रूप माझ्या समोर आलं आणि तेव्हा मात्र माझे डोळे फिरले. अरे तुम्ही दोघी जण मिळून नाटकं करताय आणि माझ्या कुटुंबाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करताय, पण जोपर्यंत ही आनंदी अंताजी दिग्रसकर आहे ना तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही. आणि ती रत्नाचा हात धरते आणि रत्नाला पूर्ण गावातून फरफटत फरफटत दिग्रसकरांच्या वाड्यात येऊन जोरात आपटते. तेव्हा मात्र रत्ना मोठ्याने ओरडते, काय चाललंय तुमचं? हा आवाज श्रीकलाच्या कानावरती पडलेला असतो. श्रीकला म्हणते, रत्ना रत्ना इथे कशी काय? आणि श्रीकला बाहेर येते. रत्नाला खाली पडलेलं बघून श्रीकला म्हणते, रत्नामाई तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला या आहेत का तुझ्या रत्नामाय? पण मोठ्या बाई तुम्ही असं का वागताय? वहिनी काय झालंय मला सांगाल का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी काल घरात जे काही झालं ते बघता या सर्व गोष्टींना ही श्रीकला जबाबदार आहे. तेव्हा श्रीकला रडण्याचं नाटक करते. मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई काय बोलताय तुम्ही? मोठ्या बाई तुम्ही असं नका बोलू, मला खरंच खूप त्रास होतो. मोठ्या बाई तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नाही, प्लीज प्लीज मोठ्या बाई हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुझी ही नाटकं थांबव, तुझं काय चाललंय ना ते आधी थांबव, मला या गोष्टीचा जास्त त्रास होतोय. श्रीकला तुझ्या बोलण्याला तुझे हे सासू आणि सासरे भुलतील, मी नाही, कारण ते भोळे आहेत, त्यांना तुझं खूपच वाईट वाटतं, त्यांना असं वाटतं की तू भोळी आहेस, तू खूपच साधी आहेस, पण तू गोड बोलून कसा काटा काढतेस ना हे मला माहिती आहे. काय ना व्यंकट भाऊजी, तुमचा या मुलीवरती विश्वास असेल पण माझा नाही हा, माझा या मुलीवरती अजिबात विश्वास नाही. व्यंकट भाऊजी प्लीज या मुलीला सावरा, नाहीतर एक दिवस आपल्या घराचा घात करेल. अहो ही रत्ना आहे ना, ती काहीतरी करत होती आणि ते स्वतःच्या डोळ्यांनी मी पाहिलं. अहो ही गोपाला नक्कीच काहीतरी देते, ज्यामुळे गोपाळ कधी कधी तुमच्या मनासारखा वागतो आणि कधी कधी त्याचा जो स्वभाव आहे तो आपल्या समोर येतो. काल सुद्धा गोपाळने अधोक्षजवरती हात उचलला.
तो सुद्धा या श्रीकलामुळेच, कारण तिनेच अशी काहीतरी जादू केली होती, त्यामुळे गोपाळ असं वागला. तेव्हा मात्र चांगलाच धक्का श्रीकलाला बसलेला असतो. श्रीकला बोलते, बस झालं, किती आरोप करणार आहात माझ्यावरती? मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुमच्या या गोष्टी मला पटतच नाहीये. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, वहिनी काय चाललंय तुमचं, असं का बोलताय तुम्ही? वहिनी प्लीज वाद वाढवू नका, जे काही आहे ते स्पष्ट बोला. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, स्पष्टच बोलायचं झालं तर ही श्रीकला आपलं घर उद्ध्वस्त करायला आली आहे, पण तुम्हाला मात्र काही गोष्टी कळतच नाही म्हणून तुम्ही असं वागताय. प्लीज तुम्ही विचार करा, मी काही खोटं बोलत नाहीये आणि जर का तुम्ही विचार केलात ना तर बरं होईल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, वहिनी तुमच्याजवळ काही पुरावे? तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, पुरावे ना, पुरावे मी देतो. आणि त्याच वेळेला लगेच विंजे सरकार स्वतःच्या मोबाईलमधली व्हिडिओ दाखवतात, ज्यामध्ये रत्ना स्वतःच्या डोक्यावरती घोंगडी घेऊन आलेली असते एक भिकारी म्हणून. आणि तेव्हा शकुंतलाबाईंनी तिला काहीतरी द्यायला खायला सांगितलेलं असतं. तेव्हा श्रीकला तिला मागच्या दारी घेऊन जाते आणि त्यावेळेला रत्ना श्रीकलाला काहीतरी भरवत असते, तिच्या मनात नाही नाही ते सांगत असते आणि ते ऐकून मात्र चांगलाच धक्का श्रीकलाला बसलेला असतो. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, सर्व काय चालू आहे? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, बस श्रीकला, हे सर्व तू करत होतीस. श्रीकला, तुला हे सर्व करायची गरजच काय होती? काय मिळालं तुला हे सर्व करून? श्रीकला, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. अगं जरा तरी विचार करायचा होतास वागण्याआधी असं. तेव्हा श्रीकला म्हणते, तुम्हाला असं वाटतंय, पण तुम्ही जरा तरी विचार माझ्या बाजूने करा. माझं काय चुकलंय? मी जे केलं ते योग्यच केलं. तुम्हाला वाईट वाटत असेल तर मी काय करू? बाबा, तुम्ही माझ्याबद्दल असा विचार मनात आणू सुद्धा नका. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला बस, मला या विषयावरती वाद घालायचा नाही. श्रीकला, मला एक गोष्ट कळून चुकली, तू किती खोटारडी आहेस. तेव्हा मात्र शकुंतलाबाई जाऊन श्रीकलाचं सनसनीत थोबाड फोडतात आणि श्रीकलाला म्हणतात, श्रीकला आज मात्र तू माझ्या मनातून उतरलीस, एक नंबरची खोटारडी निघालीस, खोटारडी. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला मला असं वाटत होतं की तू गुणी आहेस, खूपच चांगली आहेस, पण नाही, तुझी लायकीच नाही आहे ती. आता मात्र मला या विषयावर वाद घालायचा नाही. हा वाद जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तुझं थोबाड बंद कर श्रीकला, थोबाड बंद कर.
आणि श्रीकला, आत्ताच्या आत्ता या घरातून चालती पडा, मला भाग पाडू नकोस तुला खेचत बाहेर काढायला. तेव्हा श्रीकला म्हणते, मोठ्या बाई तुम्ही असं काय करताय? मोठ्या बाई मी या घरची सून आहे आणि तुम्ही मला घराबाहेर काढताय, अहो जरा तरी विचार करा. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, विचार आणि तुझ्या बाबतीत, अगं तुझ्यामुळे माझ्या मुलाला मार खावा लागला, माझ्या अधोक्षजवरती कधी मी हातसुद्धा उचलला नाही आणि तुझ्या नवऱ्याने माझ्या अधोक्षजला मारलं, त्याची एवढी हिंमत. मी सगळं सहन करेन श्रीकला, पण माझ्या मुलाच्या वाटेला गेलीस तू. आणि राहिला प्रश्न इंद्रायणीचा, मी जरी इंद्रायणीला माझी सून मानत नसले ना तरी एक गोष्ट कायम डोक्यात फिट ठेवायची हा, ती म्हणजे फक्त आणि फक्त इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर ही आनंदी अंताजी दिग्रसकरची सून आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी श्रीकला बोलते, मोठ्या बाई तुम्ही हिच्याबद्दल काही बोलूच नका आणि मला तर या विषयावरती वाद घालायचाच नाही. मोठ्या बाई तुम्हाला हिच्याबद्दल किती प्रेम आहे आणि किती नाही हे मला चांगलंच माहिती आहे. मोठ्या बाई तुम्ही बंद करा हो विषय, मला काही कळत नाही का? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, पुरे, आता ज्या गोष्टी घडतायत ना त्या शेवटच्या सांगते, पुन्हा वाद घालायला लावू नकोस. श्रीकला हे सर्व थांबव नाही तर पाणी डोक्यावरून जाईल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, तू अशी ऐकणार नाहीस. आणि श्रीकला मोठ्या बाई खूपच चिडलेली असताना मोठ्या बाईंच्या अंगावर धावत जात असते. तेवढ्यात मोठ्या बाई श्रीकलाचा हात धरतात आणि श्रीकलाला फरफटत फरफटत घराबाहेर ढकलतात. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे झालं मोठ्या बाई, तुम्ही माझा अपमान करताय. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अपमान आणि मी? जरा विचार करून बोल, अपमान मी नाही करत आहे श्रीकला, घर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न तू केलास, माझ्या घराचं वाटोळं करण्याचा प्रयत्न तू केलास. श्रीकला मी तुला कधीच माफ करणार नाही, तुझं थोबाड घे आणि इथून चालतं पड. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त, आता हा विषयच वाढवायचा नाही आहे मला, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको त्या गोष्टी घडतील. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकलाच्या तोंडावरती मोठ्या बाई दरवाजा बंद करतात आणि व्यंकू महाराजांना ठणकावून सांगतात, या मुलीला माझ्या घरात जागा नाही, ही गोष्ट तुम्ही डोक्यात फिट करायची. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.